नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज 19 एप्रिल 2023. तुम्ही नीटची परीक्षा देण्यासाठी जे काही 10-15 दिवस राहिलेले आहेत त्याच्यामध्ये अभ्यासाबरोबरच आपल्याला ड्रेस कोड परीक्षेसाठी जाणाऱ्या या नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या मार्फत चालणाऱ्या नीट एक्झामसाठी NTAने एक इन्फॉर्मेशन ब्रोशर जे आपल्याला दिलेलं होतं, त्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये एक ड्रेस कोडच्या संदर्भामध्ये आपल्याला पेज नंबर 48 वरती, 48 वरती आपल्याला सर्व काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता आजपासून 10-12 दिवस आहेत, त्यामुळे तुमच्याकडे अशा प्रकारचा ड्रेस तुम्ही स्वतः विकत घेऊन बऱ्याच वेळा काही म्हणजे याच्यामध्ये मोठ्या मोठ्या सेंटरच्या किंवा मोठ्या शहरामध्ये सुद्धा नीटचे काही ड्रेस सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत, परंतु जे काही <clears throat> आपल्याला त्याबद्दल इन्स्ट्रक्शन्स जे काही सांगितलेले आहेत त्या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा काही होतं की आपण जर समजा काहीच हे इन्स्ट्रक्शन न माहीत असताना डायरेक्ट गेलो तर आपली चेकिंग होऊ शकते, तपासणी होते आणि ही तपासण्यामध्ये तुमचा वेळ जाईल आणि तुमचं मानसिक संतुलन बिघडून जाईल आणि त्यामुळं तुम्ही 2 वर्ष केलेल्या अभ्यासाचं प्रॉब्लेम, अडचण येऊ शकते. त्यामुळं तुमचा वेळ जाऊ नये त्यासाठी म्हणून आपल्याला एक सुंदर प्रकारचं जे इन्फॉर्मेशन मिळावं यासाठी ड्रेस कोड जो काही परीक्षेसाठी NTA ने सांगितलं आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. तर परीक्षेसाठी जाताना आपल्या सर्वांना कसल्याही प्रकारचे हेवी ड्रेसेस नसायला पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. टाईट ड्रेसेस पण नसायला पाहिजे. हेवी म्हणजे काय, थोडंसं एकदम स्वेटर वगैरे असं किंवा पूर्ण कपडे वगैरे असं, पूर्ण बाह्याचे वगैरे नसले पाहिजे. हाफ स्लीव्ज असले पाहिजे, फुल स्लीव्ज नसले पाहिजे. बऱ्याच वेळा इथपर्यंत नसायला पाहिजे, एकदम हाफ स्लीव्ज असले पाहिजे. त्यामुळे जर समजा तसं असेल तरी तुम्हाला अलाव केलं जातं, पण कधी कधी तुम्हाला इथून स्लीव कट पण करून देतात ते, असं पण होऊ शकतं. तुमची चेकिंग होते आणि तुमचे स्लीव्ज तिथे कट केल्या जातात, हे लक्षात घ्या. त्यामुळं हे सर्व इश्यू आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून हाफ स्लीवचेच ड्रेस असलेले बरे. शूज म्हणजे पॅक शूज असेल, म्हणजे बूट वगैरे असेल तर ते घालू नका. त्याचबरोबर तुमची जी चप्पल आहे किंवा सँडल आहे तो हाय हिल्सवाला, म्हणजे उंच हाय हिलवाला नसावा, छोट्या हिलवाली स्लीपर असावी, उघडी चप्पल असावी, शक्यतो स्लीपर असावी, अशा प्रकारचं म्हटलं जाते. बऱ्याच वेळा असं कॉम्पॅक्ट काय होऊ नये की ज्यामधून आपल्या सगळ्यांना लक्षात आलं असेलच की बऱ्याच वेळा हे सर्व काही त्याच्यामधून कॅरी करून आपल्याला कॉपी वगैरे करता येणार नाही किंवा इन्फॉर्मेशन. बऱ्याच वेळा जे म्हणजे ड्रेस आहेत ते व्हाईट किंवा फेंट कलरचे असावे, डार्क नसावी. वास्तविक आता डार्क बद्दल काही म्हटलेलं नाहीये, परंतु भरपूर काही चित्र त्याच्यावरती काही वेगवेगळे अक्षरं लिहिलेले वगैरे, इंग्लिश असतील, मराठी वगैरे, त्याच्यामधून काही कोडिंग लक्षात येऊन तुम्हाला अडचण येऊ शकते. त्यामुळं फेंट कलरचे प्लेन ड्रेस असावा, शक्यतो टी शर्ट असावा. दुसरी गोष्ट, खाली पण ट्राउझर असावी.
बऱ्यापैकी खूप कमी खिसे असणारे ड्रेस असावा की जेणेकरून त्याच्यामध्ये चेकिंग जास्त होणार नाही. बऱ्याच वेळा आपण परीक्षेला जाताना जर खिसा नसलेलाच घातला तर खूप छान होत आहे. बऱ्याच वेळा पॅन्ट पॅक नसावी, लूज असावी की जेणेकरून चेकअप सोपं होईल. टाईट जीन्स वगैरे सुद्धा चालते, परंतु टाईट जीन्समध्ये तपासणी करायला वगैरे प्रॉब्लेम येऊ शकतो. मेटलचे काही हुक असतात किंवा रबर, कधी कधी रबर सुद्धा म्हणजे केसामध्ये रबर बायकांसाठी वापरायचे ते सुद्धा त्या ठिकाणी अलाव केले नाही, परंतु शक्यतो रबर घेऊन जावा. केसामधल्या पिन सुद्धा नसल्या पाहिजे, तुमच्याकडे घड्याळ नसलं पाहिजे, तुमच्याकडे कॅल्क्युलेटर असलं पाहिजे. त्याचबरोबर हिअरिंग एड आहे, तुमचं ऐकायचं जे आहे ते तुम्हाला जर असेल तर ते गरज असेल तर वापरता येऊ शकतं. त्याचबरोबर जे काही चष्मा आहे तुमचा तो पण तुम्हाला वापरता येऊ शकतो, परंतु गॉगल वापरता येणार नाही. कसल्याही प्रकारचे टाईट ड्रेसेस तुम्हाला वापरता येणार नाही. जे काही स्लीपर असेल किंवा फ्लॅट असे प्रकारचे चप्पल आपल्याला असेल तरी चालू शकते. त्याचबरोबर छोटे छोटे बटन असणारे ड्रेस असावे किंवा ज्या ड्रेसवरती बटनच नाही, खूप कमी असतील अशा प्रकारचं असलेलं बरं. खूप मेटलचे मोठे मोठे असे बटन असणारे शक्यतो नसावं असं माझं म्हणणं आहे. तुम्ही पेन पण घेऊन जायचं नाहीये. तुमचं ऑर्नामेंट्स म्हणतो आपण त्याला, म्हणजे ज्यासाठी आपण दागिने म्हणतो, कानातले किंवा गळ्यातलं काही असेल किंवा हातामध्ये रिंग असेल किंवा म्हणजे पायामध्ये काही असतील त्या गोष्टी, पैंजण असेल वगैरे, शक्यतो ऑर्नामेंट नसले पाहिजे असं एकंदरीत प्रकार आहे. दुसरा प्रकार असा आहे की या सर्व गोष्टीसाठी कस्टमरी ड्रेस पण आपल्याला विचारलेला आहे की बाबा तुम्ही एखादा मुस्लिम किंवा शीख असेल तर अशा प्रकारच्या पुरुषांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये सुद्धा तुमचा एक कस्टमरी ड्रेस आपण जर प्रोव्हाइड करणार असाल, तशा प्रकारचा जर परीक्षेसाठी जाणार असाल तर तुम्हाला अलाव केलेला आहे. परंतु तुम्हाला 12:30 वाजता जे यायला सांगितले, म्हणजे 2 वाजता तुमचा पेपर सुरू होणार आहे, तर तुम्हाला 12:30 वाजता रिपोर्टिंग करायला सांगितले. म्हणजे कॉलेजवरती तुम्ही म्हणजे जे काही एक्झाम सेंटर आहे त्याच्यावरती 12:30 वाजल्यापासून तुम्हाला येण्यास सांगितलेलं आहे. मग कस्टमरी ड्रेस जर असेल तुमच्याकडे काही मुस्लिमचे हिजाब वगैरे किंवा बुरखा वगैरे ह्या सर्व गोष्टी असेल तर तुमचं चेकअप होणार आहे, लक्षात घ्या. आणि हे चेकअप झाल्यानंतर त्या चेकअपमध्ये तुमच्यावरती मानसिक कंडिशन, मानसिक सुद्धा ताणतणाव येऊ शकणार आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा त्या गोष्टीचं तुम्ही लक्षात ठेवूनच सर्व गोष्टी करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला जर समजा फार चेकिंग झालं तर तुमची मानसिक स्थिती बिघडून जाईल आणि त्यामुळे परीक्षेमध्ये त्याचा जे काही प्रश्नांची उत्तरं येण्यासाठी अडचण येऊ शकते. त्यामुळं जो ड्रेस आहे तो शक्यतो आपण टी शर्ट असावा, कमी बटन असावे, त्याला कॉलर पण नसावी, रिंगचा असावा, म्हणजे टी शर्ट सुद्धा एकदम बिन कॉलरचा असला तरी चालतंय. कॉलरचा नसावा का तर असू दे, काय अडचण नाही, परंतु शक्यतो नसावा. मोठ्या स्लीव्ज नसायला पाहिजे, हाफ स्लीव्ज असायला पाहिजे. पॅन्ट मात्र फुल असावी परंतु लूज असावी, टाईट नसायला पाहिजे. शूज चालणार नाही, तुम्हाला हाय हिल्सचे चप्पल चालणार नाही, स्लीपर ओपन चालेल, कमी कॉम्पॅक्ट असणारे चालेल. त्याचबरोबर खिसा नसलेला कधी पण चांगला, खिसा असला तरी पण चालू शकतो, परंतु शक्यतो खिसा कमी असावा. तुमचा ड्रेस फारसा असा रंगीबेरंगी किंवा खूप काही लिहिलेला असा नसावा की त्याच्यावर ऑब्जेक्शन येऊ शकतं. फेंट कलरचा असावा, डार्क कलरचा सुद्धा असू नये. खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे सगळ्यांना एकंदरीत लक्षात आलं की तुम्हाला त्याच्यामधून काही म्हणजे कॅरी करता येऊ नये, कॅमेरा किंवा काही मायक्रोफोन वगैरे घेता येऊ नये, अशा प्रकारचे सगळी चेकअप होत असते. तुम्हाला मेटलचं सुद्धा चेकअप होणार आहे, त्यामुळं तुमच्या केसामधली पिन असेल किंवा हे सर्व ऑर्नामेंट्स आपल्याला आले तर ते मेटल ते सर्व काढून ठेवावं लागेल आणि पुन्हा तुमच्याकडे वेळ नसणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी जाताना शक्यतो खुलं जा, म्हणजे मला असं वाटतं टी शर्ट फेंट कलरचा आणि ट्राउझर अगदी साधी बिन खिशाची टी शर्ट असावी. हातामध्ये घड्याळ वगैरे काही नको, अंगठी नको, कसल्याही प्रकारचं ऑर्नामेंट्स नको, केसामध्ये पिन सुद्धा नको. काही वेळा पिन वगैरे अलाउड केली जाते, परंतु अवॉइड केल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. साधा रबर तुम्ही लावा, कधी कधी रबर सुद्धा तुमचा काढून घेतला जातो, परंतु कदाचित काही सेंटरमध्ये नाही केला जाणार. एकंदरीत ड्रेसच्या संदर्भामध्ये काही इन्फॉर्मेशन देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे की सिम्पल असं ड्रेसिंग तुम्हाला आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही बनवून घ्या की जेणेकरून तुम्हाला 100% त्रास होणार नाही. मी एकदा सांगतो की हेवी क्लोजेस नसावे, फुल स्लीव्हजचा ड्रेस नसावा, हाफ स्लीव्हचा असावा, शूज हाय हिल्सवाले ड्रेस नसावे, कसल्याही प्रकारचे ऑर्नामेंट्स नसावे, हेअर पिन नसावे, tight jeans, collar T shirt वगैरे शक्यतो नसावे. त्याचबरोबर काही गोष्टी छोट्या छोट्या आहेत, ते पेन, वॉच, कॅल्क्युलेटर किंवा एखादं मायक्रोफोन वगैरे हे गॉगल या सर्व गोष्टी नसायला पाहिजे. तुमचा कस्टमरी ड्रेस असेल तर तुम्हाला अगोदर अर्धा तास जावं लागेल. एकंदरीत नीटच्या परीक्षेच्या संदर्भात लागणाऱ्या सर्व ड्रेस कोडच्या संदर्भात इन्फॉर्मेशन जे दिलंय हे आवडलं तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.